पंचेचाळीस ना.
लाईन ना हो.
अठ्ठेचाळीस ना.
और साठ हजार रुपया ना.
बस गए, पन्नास ना होतील.
नाही जावा दादा.
जाऊ दे मग दादा.
बस साठ मा दोन कम ना.
एकावन्न.
साठ मा दोन कम ना.
बावन्न.
तीन कम ना.
हो, त्रेपन्न दिला ना.
नाही दादा.
आणि पंचावन्न स्वतः ठोकीर आहे ना.
नाही हो, नाही हो दादा.
ठोकीर आहे ना. हो.
चल दिले.
दिले का शेडे ना?
हा दिले दादा.
कसे दाताला कसे होते?
चार चार आहे दादा.
दाताला चार दात होते.
बघून घ्या.
दाखवा बरं दात वगैरे. मित्रांनो, दाताला चार दात आहेत. व्यवहार झालेला आहे. कसा केला व्यवहार आपण?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजाराला. हे प्युअर खिल्लार आहेत ना?
प्युअर टेलर.
बरोबर. कुठली खरेदी होती आजची?
हे आप- आपले सांगोलाची.
सांगोल्याची खरेदी का?
हो.
बरोबर. काय गॅरंटी दिली आपण यांना?
यांना काहीच गॅरंटी, फक्त हे जे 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 आज सामने माटी म्हणून.
बरोबर, म्हणजे माटी आज जरा तुम्ही घेणार तुम्हीच का?
माटीपात घेतली भाऊ.
हो.
नाव काय आपल्याला?
म्हणून जयसिंग चव्हाण.
सोनू जयसिंग चव्हाण.
जयसिंग चव्हाण.
राहणार कुठले आपण? भोकरीचे. तालुका, जिल्हा? आवडला व्यवहार आपल्याला? व्यवहार आहे. किती रुपये देत आहे आता सध्या?
आता ते वीस हजार रुपये देत आहे.
वीस हजार रुपये बेण्यावर आणि बाकी नंतर मग आठ दिवसानंतर.
बाकी आ- आठ दिवसांनी.
या बरं जोडी पुढे. मित्रांनो, चार चार दात वासर आहेत, पाहू शकता. प्युअर खिल्लार होते. व्यवहार झालेला आहे.
नाही सोनू रे.
घेणारे शेतकरी आहेत, पाहू शकता या ठिकाणी.
चला नाना आला बस.
तर अकोल्याची खरेदी होती का आजची?
हा.
आज किती आणलेले आहेत जोड्या आज?
मेगन बारा बिल आणले.
बारा आणलेले आहेत.
हो.
ही पहिली जोडी दिली का आता बा?
पहिले दिली.
बरोबर.
चालेल.
त्याला बुढा बी तो मीडियावर.
दादा नमस्कार. किती आणलेले आहेत जोड्या आज?
आज तीन आणलेले.
तीन आणलेले आहेत. संपूर्ण खरेदी कुठली आजची?
आमची दोंडायची.
दोंडाईची खरेदी. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
याची पंचावन्न हजार रुपये.
सांगायला पंचावन्न हजार रुपये आहेत. आणि द्या घ्यायला फायनल
करून टाकू ना.
कमी जास्त होणार आहेत का?
होणार.
आतापर्यंत कितीपर्यंत मागितली गेली?
आता पंचेचाळीस पर्यंत मागितले, पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत मागून राहिले.
पंचेचाळीस पर्यंत मागितले गेलेत. बरोबर. दाताला काय सांगितलं आपण यांचे?
करदात.
दाता दाखवा बरं. मित्रांनो, दाताला करदात आहेत. दोंडाईची खरेदी आहे. तीन बैल त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत, पाहू शकता आपण. याचे पण दाखवा बरं. माडवी जाते मित्रांनो. बरोबर. तर काय गॅरंटी वगैरे लावली बैलांची?
सर्व गॅरंटी राहील त्यांची वखरची, संपूर्ण काम.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
उधार देऊ लागित आपण.
चॅनलच्या माध्यमातून जर कोणी घ्यायला आलं तर दोन चार हजार रुपये कमी होतील.
हो हो हो, घरी पण.
आपली घरी पण दावा नसते का? बरोबर. हा सिंगल आहे का?
हा सिंगल.
काय किंमत आहे सिंगलची?
त्याची सत्तावीस हजार.
सांगायला सत्तावीस हजार रुपये आहेत. आणि द्यायला फायनल मग पंचवीस पर्यंत होईल.
पंचवीस हजार पर्यंत.
कसं दाताला?
करतात आहे.
दाखव बरं दाते. चले मित्रांनो, दाताला करदात आहेत. बरोबर. काय गॅरंटी पाहिजे होईल आता?
त्याची सर्व गॅरंटी राहील.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मार्के पैशाचे स्वतः मालक हाकलून पैसे.
हो, हाकलून पैसे पाठवायचे.
आपल्याकडे एक रुपये सुद्धा व्यवहार आहे का?
हो, एक रुपयावर व्यवहार.
बरोबर. मित्रांनो, कारण गॅरंटीचे बैल असतात म्हणून एक रुपये सुद्धा व्यवहार करतात. ते आज त्यांनी तीन बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. आपण राहणार कुठले आहेत मग?
अमळनेर.
अमळनेरचे. आपले कुठे कुठे दावा नसते अजून?
आपली पारोळ्यात इथं.
बरोबर, इथे असते. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवल संपत पाटील, सत्तर तीस एकावन्न सदुसष्ट वीस.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. आपण तसं व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करून नक्की येण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे, सिंगल बैल आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून किंमत वगैरे विचारू. लाल बैल आहे, गावरान बैल आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. वेले.
वेलेचे आहेत आपण, शेतकरी का?
हो.
तर या सिंगल बैलाची किंमत काय लावली आपण?
एकतीस हजार.
सांगायला एकतीस हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल अठ्ठावीस पर्यंत होईल.
अठ्ठावीस हजार.
गावरान आहे का? दाताला कसं आहे?
पुरवून राहिला.
दाताला पूर्ण आलेला आहे. काय गॅरंटी याची वाली?
सर्व कामाला.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे आपण मालक. मित्रांनो, शेतकरी गावरान बैल आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. मार्के भाषेचे आपण मालक. आतापर्यंत कितीपर्यंत मागितला गेला?
सव्वीस हजार मग.
सव्वीस पर्यंत. तर मग आपली अपेक्षा कितीपर्यंत द्यायची? सत्तावीस पर्यंत होईल का? आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा बरं नाव आणि मोबाईल नंबर.
नारायण भाईदास पाटील.
नारायण भाईदास पाटील, राहणार वेलेचे आपण.
भाईदास पाटील.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट
सत्त्याण्णव चौसष्ट एकोणपन्नास एकतीस चौसष्ट चौसष्ट.
एकोणपन्नास एकतीस चौसष्ट. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. शेतकरीचा बैल आहे मित्रांनो, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. कामाची गॅरंटी असलेला बैल संपूर्ण पाहू शकता की गावरान बैल आहे, दाताला पूर्ण आलेला आहे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर देणार आहे. शेतकरी बांधवांनो, धरणगावच्या मार्केटमध्ये एकदम लहान व्यापारी आलेला आहे. आज त्याला आपण किमती वगैरे विचारू. जोडीची काय किंमत लावली जोडीची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगायचे आहेत. मित्रांनो, लहान शेतकरी लहान आलेला या ठिकाणी व्यापारी. मित्रांनो, शेतकरी व्यापारी शेतकरी का आपण? सांगायची किंमत ऐंशी हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल कितीपर्यंत होतील? सत्तर पर्यंत होतील. आतापर्यंत ही जोडी कितीपर्यंत मागितली गेली?
पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत मागितली गेली. कुठले आपण?
एरंडोल.
एरंडोलचे आपण. दाताला काय सांगितलं आपण यांचे? एक चार दात, एक सहा दात आहेत. तर काय गॅरंटी वगैरे लावली यांची वाली?
सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत. जोडी घ्या बरं जरा पुढे. एकदम गरीब आहे जोड मित्रांनो, एकदम गरीब जोड आहे, पाहू शकता आपण मित्रांनो. लहान मुलाने पकडलेली ती, लहान शेतकरी आहे. ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे, याच्यात पण कमी जास्त होणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड एकदम चांगल्या प्रकारची कामाची गॅरंटी असलेली जोड आहे. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे. चांगल्या प्रकारचे जोड आहे मित्रांनो. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिनेश महाजन.
बरोबर. मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ सत्याहत्तर शहाऐंशी छप्पन.
ब्याऐंशी झिरो आठ सत्याहत्तर शहाऐंशी छप्पन.
मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. शेतकरीची जोडे आणि ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. याच्यात पण दोन चार पाच हजार रुपये कमी होणार आहेत. कितीपर्यंत मागितली आता? पासष्ट पर्यंत मागितली गेली. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल मित्रांनो, किंवा आपल्या घरी पण असते ना, बरोबर, घरी पण गेले मित्रांनो तरी आपल्याला भेटणार आहे शेतकरीची जोडे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की येण्याचा प्रयत्न करा.
अरे कथा रिवर्स मागी राहणार तू बैला लिहि राहणार का मजाक करा ना.
ते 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 सांगेल म्हणे, ते ते सांगेल, ते ते सांगेल म्हणे.
तेहतीस सदोतीस हजार रुपयांना.
एक रुपया कमी व्हाव नाही सदोतीस नंबर.
सदोतीस हजार रुपयांना.
एक रुपया तू बी व्हाव नाही कमी. अरे ते पाच हजार देणी राहणार तू.
सदोतीस. अरे आबा, साडे चोरी कर नको लेना वो दिन मन मो केले आगले जण पाय जेने दिन पाय जो.
नाही हो. पैसा देऊ नका सांगायचे ना.
दे रे बबलू, देणार साडे ते तेच सांगितलं म्हणजे
साडी चोरी करू नको आबा.
अरे आबा नजर मारना.
नाही.
नजर मार, साडी चोरी करू नको.
दे बैल चौतीस हजार ना बैल तिथे.
हा.
ए!
नाही रे.
झाला का व्यवहार यांचा?
हा.
कसा गेला व्यवहार आपण?
चौतीस हजार.
चौतीस हजाराला. दाताला कसे ते?
करता दे बाबा.
दाताला करदात आहेत. तर आपण काय गॅरंटी दिली यांना?
दोन दोन दिवस आगलो पैसे.
दोन दिवस आपण पैसे देणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
संपूर्ण गॅरंटी.
घेणार तुम्ही का?
हो.
नाव काय आपल्याला?
सुभाष सुखलाल पाटील.
सुभाष सुखलाल पाटील. राहणार कुठले आपण?
जामोद.
जामोदचे. व्यवहार आवडला आपल्याला?
हो.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार दादा.
काय आज सिंगल आणला आज?
हा, सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची?
याची तीस हजार रुपये.
सांगायला तीस हजार रुपये आहेत.
हा,
आणि दाताला कसं आहे?
दूधच्या दादे बालदा चालू आहे गाड्याला.
फक्त दादा आहे अजून. काही टांगेला रिंगेला चालू आहे का? चालू आहे का? आतापर्यंत कितीला मागितला गेला?
मागताय त्याला चोवीस हजार पर्यंत.
चोवीस पर्यंत मागितला गेलेला आहे. बरोबर. तर फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल सव्वीस हजार पर्यंत.
सव्वीस पर्यंत होईल. घ्या बरं जरा पुढे. हा प्युअर खिल्लार आहे का गावरान खिल्लार आहे? प्युअर आहे ना? बरोबर. कुठली खरेदी होती आजची?
काष्टीचे.
काष्टीची खरेदी होती. आज एकच आणला होता का? बरोबर. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो, त्यांना कॉल करून तुम्ही येऊ शकतात. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
गौरव धनगर, शहात्तर वीस छत्तीस एकोणावीस दहा.
शहात्तर वीस छत्तीस एकोणावीस दहा हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तसं व्हिडिओच्या खाली आपण त्यांचा नंबर.
तुमचे चॅनल दूर आले तर अजून दोन हजार
तर अजून दोन एक हजार रुपये कमी होतील. घरी पण आहे का आता सध्या?
नाही, घरी एकच आहे.
एकच आहे का आता घरी? बरोबर.
हा, रेसच आहे.
रेटचा आहे. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता.
फक्त दिवस मोकळो नाही.
काल दिले हो पैसा घरात पैसा झाला.
तुरी किंमत
हो, सौदा चालू आहे रे.
आज तुम्हाला भाऊ कसं काय
की- की- सांगू नका कोणले, गिराईक दुसरं चालू आहे.
दर बाबा पडरा तुमला चाळीस हजार ना, काय कमी जास्त पडत नाही. चला जा, चला रे बुवा, चला बोला.
जरा नोटला अहो बैल काढ एक एक तुझी शंका आहे ते. ए, ते या केले पहिले ते.
फक्त दहा मिनिटा बली काय. हा, दहा मिनिटा बली काय बघता या फक्त तीस हजार नाही, चाळीस हजार कोणी बिले आवाज करी समजा त्या.
गॅरंटी.
पाहिलं पाय
पाटी नाही ना.
पाहिलं आवाज करी सांग. हा, येऊ दे.
बिगर आवाज ना कितला ना?
चाळीस ना फक्त.
बिगर आवाज ना.
चाळीस ना.
बोलू एकच शब्द, एकच शब्द आवाज होतो, एकच आवाज.
हा हो, त्याच का आवाज दिशी काय दिशी.
हा, म्हणजे ते ऐकतो ना मी जर एवढं त्यांना म्हणजे नोटीस केली जाशील का
अरे उरका बापू, बोल पटका मा.
बोला.
या अडतीस बैल
हा, मागा ना मागा नाही हो. लिहू नको, लिहू नको, लिहू नको.
अरे तू ऐक रे, तू तू रशी दादा
दहा मिनिटं बली का मी तू आलता दहा मिनिटं बैल.
अरे हो, अरे तो कलून टपकी राय ना बरं.
ठोक उरका.
हा, मला माहित आहे.
रहा म्हणे सौदा करा.
बोला, चाळीस हजार कोणी बिले हो या बैठक मा.
बजरे बजरे बजरे.
भैया नाही ठोकी दे बस मन शब्द तो भाऊ एक शब्द बोलत नाही.
हा,
दे, जाऊ दे, मार.
अडोतीस ना.
हा, दे रे, जाऊ दे.
जय भवानी.
ठोक.
अरे गेला महाराज की जय.
लेबरी बोलायले.
दिले का दत्तू झाला का व्यवहार यांचा?
हा, झाला ना, फक्त अडोतीस हजार मा.
फक्त अडतीसला गेला का?
हो.
मित्रांनो, फक्त अडतीस हजाराला बैल जोडी दिलेली. एवढ्या कमी किमतीची पाहू शकता आपण. लई कमी किमतीची जोडी दिली मित्रांनो. सहा सहा दात होते.